नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात एक नवीन अपडेट आलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठीचा नवीन जी आर आलेला आहे. तर तो जी आर काय आलेला आहे ते पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणासह व्याप्ती वाढविण्याबाबतचा जी आर दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कालच आलेला आहे. तर आपण प्रस्तावना पाहणार आहोत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस शासन निर्णयान्वये दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन शुद्धीपत्रकान्वये सुधारणा करण्यात आली होती. तथापि याबाबत नियोजन विभागाने सूचित केल्यानुसार सदर निर्णयाबाबत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन शुद्धीपत्रक. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यो योजना या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभपणे होण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक चार येथील दिनांक वीस आठ दोन हजार चोवीसचे शासन शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक एकमधील अ क्र नऊ वगळण्यात येत असून त्याऐवजी अ क्र नऊ खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्धी, प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी किंवा तपासणी करणे, तांत्रिक अडचणींचे निराकरण करणे इत्यादीसाठी लागणाऱ्या तालुका किंवा वॉर्ड किंवा जिल्हास्तरीय अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसेच इतर प्रशासकीय खर्च भागविण्यासाठी संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत महिला व बालविकास विभागास महिला व बाल सशक्तीकरण या योजनेसाठी राखीव असलेल्या तीन टक्के निधीपैकी एक टक्का निधी विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच उर्वरित दोन टक्के निधी संदर्भ क्रमांक एकमधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार खर्च करण्यात यावा. सदर मान्यता केवळ सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीसाठी म्हणजे या आर्थिक वर्षासाठीच राहील. तर हा निर्णय शासनाच्या वेबसाईटवरती सुद्धा उपलब्ध आहे. तर अशा प्रकारचा हा नवीन जी आर होता. यासाठी प्रतिसुद्धा आहे. धन्यवाद.